नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, नेहमीच काहीतरी चटपटीत असं मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा खायला आवडतं. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर हा पदार्थ आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्येच बनवणार आहोत. नेहमीच अगदी अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून खाल असा हा पदार्थ तयार होतो. इथे आपण बारीक चिरून घेतलेल्या भाज्या आहेत. तर भाज्यांमध्ये आपण इथे अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, त्यानंतर बारीक उभे चिरून घेतलेला आल्याचे तुकडे, पातळ उभा चिरून घेतलेला एक कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि पातळ उभा चिरून घेतलेला कोबी. तर सर्व भाज्या आपण एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहोत. भाज्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. या बारीक चिरून घ्यायच्या म्हणजे मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा समजणार नाही असा हा पदार्थ तयार होतो. इथे आपण आता बारीक चिरून घेतलेल्या भाज्या आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आपण लाल तिखटाचा वापर न करता फक्त मिरचीवर हा पदार्थ बनवणार आहोत. इथे तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता, पण आपण इथे ला जी हिरवी मिरची वापरलेली आहे ती तिखट आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आपण सुरुवातीलाच मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे सुरुवातीलाच मिठाचा वापर केल्यामुळे पाणी सुटतं भाज्यांना, त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता एकाच मिनिटभर आपण छान मिठामध्ये भाज्या सर्व मिक्स करून झालेल्या आहेत. सुरुवातीलाच इथे आपण भाज्यांमध्ये मिठाचा वापर केल्यामुळे भाज्या नरम पडतात आणि पाणी सोडतात. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता प्रथम भाज्यांचं पाणी सुटलेलं आहे त्याच भाज्यांमध्ये आपण इथे एक वाटी गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि दोन छोटे चमचे म्हणजे पोहे खायच्या चमच्याने आपण इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही बेसनचा सुद्धा वापर करू शकता. तर अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे कलोंजी म्हणजे कांद्याचं बी असतं ते आपण इथे वापरलेलं आहे. असेल तर वापरू शकता, नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता सुरुवातीलाच आपण मिठाचा वापर केल्यामुळे भाज्यांनी पाणी सोडलेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण पाण्याचा वापर करायचा आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्ही भाज्यांचा कितपत वापर कराल तेवढंच तुम्ही पिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे जास्त प्रमाणात पण पिठाचा वापर करायचा नाही आहे. ज्याप्रमाणे तुम्ही भाज्या वापराल त्याप्रमाणे पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ अगदी साधारण सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हा नाश्ता तव्यावर पसरवता येईल इतपत आपल्याला हे पीठ सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे.
तर थोडं थोडं पाण्याचा वापर करून गाठी पिठाच्या पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे साधारण आपल्याला हे मिश्रण घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. मिश्रण आता आपण एकाच दिशेने अशा पद्धतीने एका दोन मिनिटभर ढवळून घेणार आहोत. तर इथे आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पीठ साधारण घट्ट वाटत आहे, तर आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीलाच जर पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं तर मग पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मग आपल्याला पिठं वापरायला लागतात, त्याच्यामुळे जो पदार्थ बनवतो त्याची चव थोडीशी बदलते. त्याच्यामुळे थोडं थोडं पाण्याचा वापर करून अशा पद्धतीने आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते साधारण सैलसर करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला फ्राय पॅनवर जेवढं पसरवता येईल तेवढंच आपल्याला सैलसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता मिश्रण आपलं छान तयार करून झालेलं आहे. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. अगदी थोडंसं तेल वापरलेलं आहे. हे आपण नॉनस्टिक तवा वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. तर इथे आता मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फ्राय पॅनमध्ये अशा पद्धतीने मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर इथे आता मिश्रण पसरवून झालेलं आहे. एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण साधारण ओलसर असल्यामुळे आपण वरून थोडंसं कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आहे ते आपण पसरवणार आहोत. आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण ती पलटी करून घेणार आहोत. मस्त खमंग खरपूस असा हा नाश्ता तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा नाश्त्याचा एक पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता दोन्ही बाजूने छान खरपूस खमंग होईपर्यंत हा नाश्ता भाजून झालेला आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्हाला हा पदार्थ जर जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त वाढवू शकता. तर इथे आपण आता दुसरासुद्धा अशाच पद्धतीने मिश्रण पसरवून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. वरून आवडत असल्यास कलोंजीचा वापर करू शकता, म्हणजे कांद्याचं बी. तर एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व पदार्थ तयार करून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे सर्व पदार्थ तयार करून झालेला आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हा पदार्थ तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा नुसतासुद्धा खाऊ शकता किंवा चहाबरोबर किंवा लोणच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय खमंग चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.